स्वराज्य का दूसरा नाम शिवाजी, देश का अभिमान शिवाजी, राष्ट्र की शान शिवाजी, राष्ट्र की शान शिवाजी. यानंतर नेहा मस्के.
हिंदुस्थानाला स्वाभिमानानं जगावं कसं हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या स्वाभिमानासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज. प्रथम यांना त्रिवार वंदन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. 350 वर्ष होऊन गेली, अजूनही माझ्या राजाची जशाची तशी आहे कीर्ती. 350 वर्ष होऊन गेली, अजूनही माझ्या राजाची जशाची तशी आहे कीर्ती. 18 पगड जाती माझ्या राजाची समान करती आरती. आणि असा राजा या मातीत जन्माला आला, पावन झाली या महाराष्ट्राची धरती, पावन झाली या महाराष्ट्राची धरती. मित्रांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. आणि जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय. शिवाजी महाराजांचे मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागं न हटे. आताचे लोक कसे? सकाळी उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण मागं न हटे. या महाराष्ट्राच्या मातीत असा एक राजा होऊन गेला, ज्या राजाच्या दरबारात एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही. हा जगातील एकमेव राजा आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं की प्रत्येक स्त्री मराठ्यांच्या घरातली देवता आहे. आणि आपल्या जिजाऊ साहेबांनी आपल्याला शिकवलं की स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या माय माऊलीप्रमाणे आहे. पण त्याच महाराष्ट्राच्या मातीत त्याच मर्द मावळ्यांनी शिवजयंतीच्या शिवपर्वावर डॉल्बी डीजे लावायला सुरुवात केली आणि डॉल्बी डीजेवर गाणी लावायला सुरुवात केली. शीला जवान झाली, पिंकी पैसेवाली झाली, मुन्नी बदनाम झाली आणि आपल्याच आया बहिणीची लक्तर गावचे शिव टांगायला सुरुवात केली. की वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्याच आबरूची लक्तर आबरू झाकण्यासाठी मागावं लागतं. राज आया बहिणी कुणी कुणीच राहिला राजा इथं नाती, राज आया बहिणी कुणी कुणीच राहिला राजा इथं नाती, शासन करणाऱ्या तलवारचीच राज गंजून गेले तिथं पाती. आपलं ते पोरग दुसऱ्याचं ते कार्ट म्हणावं लागतं, आपलं ते पोरग दुसऱ्याचं ते कार्ट म्हणावं लागतं. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं. आपल्यातलं कोणतरी म्हणतं की मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्हायचंय, मला मल्हारराव होळकरांसारखं व्हायचंय, तर त्यांच्यासाठी सांगते, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. अरे मारल्या ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, मारल्या ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना करून अत्याचाराचा कहर, त्याच औरंग्याच्या नावानं वसलं होतं एवढं मोठं शहर. अरे सळसळू द्या रक्त तुमचं, अरे सळसळू द्या रक्त तुमचं, दाखवा पुन्हा एकदा जिगर आणि छाती ठोकून सांगा, औरंगाबाद नाही छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या 14 वर्षी 4 ग्रंथ आणि 32 उपग्रंथांचे लेखन केले. बुधभूषण, नायिकाभेद, नखशिखा, सात शतक यासारखे ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिले. लोक म्हणतात संभाजी महाराज शूर होते, संभाजी महाराज नम्र होते, पण संभाजी महाराज लाचार नव्हते, लाचारी पत्कारली नाही. अरे एका हातात लखलखणारी तलवार घेऊन झुंजणारा एक धुरंधर योद्धा म्हणजे संभाजीराजे. थंड रक्ताच्या हिमातून उसळलेला गरम रक्ताचा फवारा म्हणजे संभाजीराजे. मातीत अश्रू ढाळणाऱ्या मायबाबांची स्मृती म्हणजे संभाजीराजे. गोरगरीब रयतेची धरती म्हणजे संभाजीराजे. आणि आसमानात उतरलेली शिवरायांची कीर्ती म्हणजे संभाजीराजे. आसमानात उतरलेली शिवरायांची कीर्ती म्हणजे संभाजीराजे. हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल काय? हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? रयत झाली हवा दिल राबणाऱ्या फासावर, रयत झाली हवा दिल राबणाऱ्या फासावर, मरणावर उठलेले दलाल वासावर. बाजीसारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय? बाजीसारखी हक्कासाठी खिंड कुणी लढेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? कागद घालून रस्त्यावरच्या सुकून गेल्यात गाई, कागद घालून रस्त्यावरच्या सुकून गेल्यात गाई. पार्लर मध्ये आता रोजच असते आई, पार्लर मध्ये आता रोजच असते आई. जिजाऊंचं बाळ पुन्हा शिवबासारखं मढेल काय? जिजाऊंचं बाळ पुन्हा शिवबासारखं मढेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? कवी भूषण नावाचे कवी आग्रा सोडून राजांच्या भेटीस आले. फार सुंदर काव्य त्यांनी महाराजांवर केले. ते गाणं आपण आपल्या आयुष्यात एकदा तरी ऐकलेलं, ते गाणं आपण आपल्या आयुष्यात एकदा तरी स्टेटसला ठेवलेलं आहे. ते गाणं असं आहे की इंद्र जिमी जंब पार, बाड वसु अंब पार, रावण स दंब पार, रघुकुल राज है, कोर वाही वाह पर, शंभुरती राह पर, जो सहस वाह पर, राम द्विराज है, दावा दमदंड पर, चित्ता मुगझुंड पर, भूषण वेतुंड पर, जैसे मुगराज है, तेज तम अंस पर, कान्य जिमी कंस पर, त्यो मलिक बंस पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. जाता जाता एवढेच बोलते कि वैद्य ने हमें बीमार लिख दिया, वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, जिसने दवा पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. धन्यवाद.
लेक तो मराठ्यांचा राजा होता, जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो काळ होता. स्वराज्य घडवले शिवबांनी मावळे होते साथीला, स्वराज्य घडवले शिवबांनी मावळे होते साथीला. त्रिवार करतो मुजरा छत्रपती शिवरायाला. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. शोभून दिसे राजा जगती अवघ्या जगाचा शिव छत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शोभून दिसे राजा जगती अवघ्या जगाचा शिव छत्रपती.
आयुष्यात मिळणं हा नशिबाचा भाग, मृत्यू येणं हा काळाचा भाग, मृत्यूनंतरही रयतेच्या मनात राहणे हा कर्माचा व त्यागाचा भाग. विजेसारखी तलवार चालून गेला निधड्या छातीने, विजेसारखी तलवार चालून गेला निधड्या छातीने, हिंदुस्थान हलवून गेला वाघ नख्याने खानाचा कोथळा काढून काढून गेला मुठभर मावळ्यांना हजारो सैतानांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावरही देवांना झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा होऊन गेला, असा एक मर्द मराठा होऊन गेला. रायगडी मंदिरे वसे माझा राजा, रायगडी मंदिरे वसे माझा राजा, चरणाशी अर्पित आज जन्म ही काया, जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो शिवछत्रपती शिवाजी, शिवछत्रपती शिवाजी. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचाच मावळा आहे, मी शिवरायांचाच मावळा आहे. जाता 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 एवढेच म्हणावेसे वाटते, दरीत उडी घ्यायची असेल तर पंखामध्ये बळ हवं, दरीत उडी घ्यायची असेल तर पंखामध्ये बळ हवं, आणि साम्राज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं, तर शिवबाचंच काळीज हवं.